बातमी स्वारगेट अत्याचार प्रकरणासंदर्भातली आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील पीडितेनं सरकारी वकील म्हणून असीम सरोदे यांची मागणी केली होती. मात्र माझ्या नेमणुकीला मुख्यमंत्र्यांनी विरोध केला आहे. असीम सरोदे यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडितेनं सरकारी वकील म्हणून असीम सरोदे यांची मागणी केली होती. मात्र असीम सरोदे यांची या प्रकरणासाठी नेमणूक करण्याला मुख्यमंत्र्यांनी विरोध केला असा गौप्यस्फोट असीम सरोदे यांनी केला.
मी करीन, आम्ही जरूर त्यांच्यासोबत काम करणार आहे. त्या मुलीची बाजू आम्ही मांडत राहणार आहे. पण विशेष सरकारी वकील नियुक्त करण्याचं जे राजकारण या महाराष्ट्राने वाढवून ठेवलंय त्याच्याबद्दलचा माझा आक्षेप. माझी नियुक्ती झाली नाही झाली याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. आम्ही त्या मुलीला मदत कशी करू शकतो. आणि इथे जे वकील असेल त्यांना मला सांगायचं आहे की सर्वोच्च न्यायालयाने आता एक निर्णय दिलेला आहे की केवळ बघत बसणारे म्हणजे वॉचिंग लॉयर म्हणून नाही, तर तुम्ही त्या व्यक्तीतर्फे आर्ग्युमेंट सुद्धा करू शकता विक्टीमतर्फे. एवढे अधिकार सर्वोच्च न्यायालयाने आता दिलेले आहेत.